राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. जे घडायचं होतं ते घडलं आणि दोन मोठे मोठ्या पक्षांचे मोठे नेते हे शरद पवार गटाला जाऊन मिळालेले आहेत. त्यांच्या पाठीमागचा स्वार्थ काय असेल तो तुम्ही मला सांगू सांगालच कमेंटमध्ये. परंतु वसंत तात्या मोरे यांनी मनसेला रामराम केला आणि आपला निलेश लंके यांनी शरद पवारांना हात मिळवणी केली आणि अजित दादांना रामराम केला. तरी अजित दादांचं आणि त्यांचं काल एक खूप मोठी मिटिंग झालेली, दुपारपर्यंत त्यांचं चलढकल चलढकल चालू होती की नक्की काय नक्की आहे ना. आणि अजित पवारांनी एक धमकी दिलेली त्यांना की निलेश, तू जर शरद पवार गटामध्ये गेला तर बाबा मी तुझ्या आमदारकी जाऊ शकते. मुळात तो निलेश लंके आहेत ते खासदार बनायसाठी शरद पवार गटात गेलेत, त्यांना आमदारकीचं घेणं देणंच नाहीये ना. त्या आरामात आमदार जरी आमदारकी जरी तुम्ही काढून घेतली, अहो ते खासदार बनायला गेलेत तिकडं. पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, खरोखर यांनी इलेक्शन कमिशननी याच्यावरती एक बंदी आणायला पाहिजे की बाबा तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही पक्षाचा राजीनामा द्यायचा, असो पदाचा राजीनामा द्यायचा आणि जायचं तुम्ही, किंवा एक पाच वर्ष तुम्हाला जर जायचं असेल तर पाच वर्ष तुम्हाला चान्स नाही, एकदा जर तुम्ही निवडून गेला तर. अशा गोष्टी करायला पाहिजेत यार. आणि काय मला कळत नाही हे उड्या का मारतात. आता म वसंत तात्या मोरे यांनी आरोप केले की माझ्याबद्दलची निगेटिव्ह हे केले, म्हणजे वरिष्ठांनी निगेटिव्ह अहवाल पाठवला राजसाहेबांकडे. अरे पण राजसाहेबांनी अजून उमेदवार जाहीर केलेला नाही किंवा त्यांनी अजून त्यांच्या पक्षाची भूमिकाच मांडलेली नाही, तोपर्यंतच तुम्ही निघून कसं काय गेलात? आणि निलेश लंकेंचं तर काय सांगायचं तुम्हाला आता. तुमचं कमेंट काय, प्रतिक्रिया काय मला सांगा. निलेश लंके राष्ट्रवादीला जाऊन मिळालेत आणि राहुल गांधी यांची उद्या मुंबईमध्ये खूप मोठी शिवाजी पार्क मैदानावरती सभा होणार आहे, त्या सभेचंही काहीतरी आहेत आणि राहुल गांधी मुंबईमध्ये आहेत तर त्या गोष्टीचा भाजपला काही धोका निर्माण होऊ शकतो का? आणि वसंत तात्या मोरेंचं भविष्य काय आता हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.